घरकुलाच्या हप्त्यासाठी लाच घेताना विस्तार अधिकारी रंगेहात अडकले. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत मंजूर झालेल्या घरकुलासाठी लाभार्थ्यांकडे लाच मागणाऱ्या खटाव पंचायत समितीतील विस्तार अधिकारी शरण देवीसिंग पावरा, वयवर्ष त्रेचाळीस, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली आहे. ही कारवाई आज वडूजमधील पंचायत समिती कार्यालयात करण्यात आली. पुसेसावळी येथील तक्रारदाराच्या पत्नीच्या नावावर सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले होते. त्याअंतर्गत पहिल्या हप्त्यासाठी सत्तर हजार रुपये अधिकृतपणे मंजूर करण्यात आले होते. मात्र पुढील हप्ते मंजूर करून देण्यासाठी विस्तार अधिकारी शरण पावरा यांनी दहा हजार रुपयांची लाच मागितल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली होती. या तक्रारीनुसार आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पावरा यांनी पाच हजार रुपयांचा पहिला हप्ता पंचायत समितीच्या कार्यालयात प्रत्यक्ष स्वीकारला. त्याचवेळी पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून त्यांना रंगेहात अटक केली. कारवाईत वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहभाग. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्र, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी, उपअधीक्षक राजेश वाघमारे आणि पोलीस निरीक्षक सचिन राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत गणेश ताटे, निलेश राजपुरे, सत्यम घोरात आणि अजयराज देशमुख यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. सध्या विस्तार अधिकारी शरण पावरा यांच्या विरोधात वडूज पोलीस ठाण्यात लाच मागणी व स्वीकार या संदर्भातील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासकीय कामकाजात लाचखोरीचा आणखी एक भांडाफोड. या घटनेमुळे सरकारी योजनांच्या अंमलबजावणीत होणाऱ्या लाचखोरीचा आणखी एक प्रकार उघडकीस आलाय. गरीब व गरजू लाभार्थ्यांना मिळणाऱ्या योजनांचे पैसे अडवून लाच मागणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणं गरजेचे असल्याची प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.